या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
इटलीच्या प्राडा कंपनीच्या शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासमवेत कोल्हापुरी चप्पल आणि येथील पारंपरिक वस्तूंवरती चर्चा केली. शिष्टमंडळात प्राडाच्या फुटवेअर विभागाचे तांत्रिक आणि उत्पादन संचालक पावलो टिवरॉन, पॅटर्न मेकिंग विभागाचे व्यवस्थापक डॅनियल कोंटू, बाह्य सल्लागार आंद्रिया पोलास्ट्रेली आणि रॉबर्ट पोलास्ट्रेली हे उपस्थित होते. या भेटीदरम्यान जैन आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष तथा Maharashtra Chamber of Commerce, Industry and ॲग्रिकल्चरचे अध्यक्ष ललित गांधी, जिल्हा उद्योग केंद्राचे उद्योग अधिकारी बालाजी बिराजदार आणि मेघ गांधी हेही उपस्थित होते. चर्चेदरम्यान कोल्हापुरी चप्पल संबंधी सुरू असलेल्या विविध प्रकल्पांची माहिती जिल्हाधिकारी येडगे यांनी शिष्टमंडळाला दिली. येडगे म्हणाले, कोल्हापुरी चप्पल हा पारंपरिक भारतीय पादत्राणाचा एक प्रकार आहे, ज्याचा इतिहास महाराष्ट्रातील कोल्हापूर शहराशी जोडला गेला आहे. कोल्हापुरी चप्पल ही केवळ पादत्राणं नसून ती महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशाचा एक भाग आहे. त्या स्थानिक कारागिरांच्या कौशल्याचं प्रतीक मानलं जातं. कोल्हापूरशी या चप्पलाचं भावनिक नातं जोडलं गेलं आहे. यासह त्यांनी कोल्हापुरी साज, ठुशी आदी पारंपरिक वस्तूंची माहिती दिली. शिष्टमंडळानं सांगितलं की भविष्यात प्राडा कंपनीमार्फत येथील पारंपरिक वस्तू उत्पादन गुणवत्ता वाढवून आंतरराष्ट्रीय स्तरावरती नेण्यासाठी विविध पातळ्यांवरती करार करण्याचा विचार केला जाऊ शकतो. याबाबत कंपनीच्या बोर्ड मीटिंगमध्ये निर्णय झाल्यानंतर जिल्हा प्रशासनासह संबंधित बोर्ड ऑफ असोसिएशन तसंच उत्पादक कंपन्यांना कळवण्यात येईल.